नमस्कार मित्रांनो, लेखनकौशल्य चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजची कथा हृदयस्पर्शी. माझ्या शरीराची ठेवण एखाद्या पुरुषासारखीच होती. माझ्यात मुलीसारखं अशी काहीच गोष्ट नव्हती. म्हणून तर इतकं वय होऊनही माझं लग्न होत नव्हतं. आज मला पुन्हा मुलगा पाहायला येणार होता आणि मला विश्वास होता यावेळीसुद्धा मला नकारच मिळेल. पण मला तेव्हा खूपच आश्चर्य वाटलं जेव्हा मुलाची बहीण म्हणाली की आम्हाला माझ्या भावासाठी अशीच मुलगी हवी होती. पण लग्नाच्या पहिल्या रात्री माझ्या नवऱ्याने माझ्याकडे जे मागितलं ते ऐकून तर मला खूप मोठा धक्काच बसला. लग्नानंतर माझा नवरा रोज रात्री माझे कपडे घालून टेरेसवर जायचा. त्यांनी मला टेरेसवर येण्यास पूर्णपणे बंदी घातली होती. सकाळ होण्यापूर्वी ते परत खाली यायचे आणि कमरेत वाकून चालायचे. तुम्ही माझे कपडे का घालता असे विचारल्यावर ते माझ्यावर रागवायचे आणि त्या बदलात मला खूप पैसे द्यायचे. काही दिवसापासून त्यांच्या पाठीचे दुखणे वाढले होते, म्हणून एका रात्री त्यांच्या दुधात झोपेचे औषध मिसळले आणि त्यांना प्यायला दिलं आणि स्वतः टेरेसवर गेले. पण टेरेसवर पाऊल टाकताच माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली, कारण तिथे तर आज पुन्हा मला मुलगा पाहायला येणार होता. जेव्हा मी आरशात स्वतःकडे पाहिलं तेव्हा मी माझी नजरच चोरली. आरशात माझं लांबरुंद शरीर पाहून मला स्वतःचीच लाज वाटत होती. माझ्यात मुलीसारखी अशी कोणतीच गोष्ट नव्हती. माझ्या शरीराची ठेवण ही एखाद्या पुरुषासारखीच होती. मी एक दुहेरी हाडाची स्त्री होते आणि हेच कारण होतं की वयाच्या तिसाव्या वर्षीही मी कुमारिकाच होते. माझं लांब शरीर, त्याच्यावरती जाड हातपाय ही माझ्यासाठी एक समस्या बनली होती. मी लहानपणापासून अशीच होते. मी जेव्हा मुलींच्या शाळेत शिकायला जायचे तेव्हा सगळे माझ्याकडे विचित्र नजरेने पाहायचे. मी सगळ्या परिसरात अंडरटेकर काजल या नावानेच प्रसिद्ध होते. आईच्या सांगण्यावरून मी मुलींसारखे नटून थटून तयार झाले तर होते, पण मुलगी असूनही माझ्यात मुलीची कुठलीच झलक दिसत नव्हती. मला विश्वास होता की यावेळी देखील मुलांकडील लोकांकडून नकारच मिळणार आहे. मला तर असं वाटत होतं मी आयुष्यभर माझ्या आईवडिलांचे ओझे बनून राहील. परंतु मला आश्चर्य वाटलं जेव्हा मुलाची बहीण मला बोलून म्हणाली की माझ्या भावासाठी आम्हाला अशीच मुलगी हवी होती. त्याचवेळी माझ्या नंदेने माझ्या हातात पाच हजार रुपयाचे पाकीट ठेवले आणि मिठाई खाऊ घालून माझे तोंड गोड केलं. माझ्या आईला सांगितले की आमच्या बाजूने हे स्थळ पक्कं समजा. हे ऐकून तर माझ्या आईला खूपच आनंद झाला, कारण ती माझ्या लग्नासाठी नेहमीच खूप काळजीत राहत होती. निघताना तिने आईवडिलांना घरी बोलवले आणि तिच्या भावाचा फोटोही आईच्या हवाली केला. पाहुणे जाताच मी आईच्या हातून मुलाचा फोटो हिसकावून घेतला. तेव्हा आईने माझ्याकडे खूप रागाने बघितले, पण मला मात्र त्याची काहीच पर्वा नव्हती. मला पाहायचं होतं नेमकं मुलामध्ये अशी काय कमी आहे.
त्याच्या बहिणीला माझ्यासारखी पुरुषी मुलगी आवडली होती, पण मुलाचा फोटो पाहून मला आश्चर्य वाटलं, कारण तो मुलगा दिसायला फार सुंदर आणि तरुण होता. त्याला एखादी सुंदर आणि नाजूक मुलगी सहज मिळू शकली असती, पण माहीत नाही त्याच्या बहिणीने मलाच का निवडले होते. मी आता विचित्र गोंधळात सापडले होते. मी बऱ्याच वेळा तो फोटो पाहिला, पण त्या मुलामध्ये मला काहीच कमी वाटली नव्हती. दोन दिवसानंतर माझे आईवडील स्वतः मुलाला पाहण्यासाठी गेले होते. मुलाचं नाव प्रीतम होते. माझे वडील म्हणत होते की तो खूप चांगला आणि प्रामाणिक मुलगा आहे. शेजारच्या लोकांनीही त्याची खूप प्रशंसा केली की तो एक प्रॉपर्टी डीलर आहे आणि घरी बसूनच फोनवर काम करतो. माझे आईवडील घरी आल्यापासून त्या मुलांची प्रशंसाच करत होते. वडील तर म्हणत होते की तो दिसायला खूपच सुंदर आणि तरुण आहे. असा मुलगा मिळण्यासाठी नशीबच लागते. त्याचे प्रॉपर्टीचे काम देखील चांगले चालत असते. त्याच्या राहणीमानावरून आणि घरदारावरून असे वाटते की त्याच्याकडे पैशाची काहीच कमी नाही. माझ्या वडिलांना सर्व बाजूने प्रीतमचं स्थळ योग्य वाटलं होतं, परंतु माझ्या आईवडिलाच्या तोंडातून सर्व चांगलं ऐकून देखील मला खात्री होत नव्हती. पाहता पाहता माझं लग्न ठरलं आणि तीन महिन्यानंतर लग्नाची तारीख देखील पक्की करण्यात आली. मुलाला लग्न झालेली एकच बहीण होती आणि ती देखील दुसऱ्या गावात राहत होती. त्याला आईवडील देखील नव्हते, म्हणजे होणाऱ्या नवऱ्या व्यतिरिक्त माझ्या सासरी कोणीच नव्हते. त्या तयारीतच तीन महिने पटकन निघून गेले आणि मी नवरी बनून स्टेजवर पोहोचले. ज्यांनी मला पाहिले त्यांनी प्रत्येकाने माझी चेष्टा केली होती, कारण मी नवरी बनून देखील एखाद्या पुरुषासारखी दिसत होते. माझ्यामध्ये मुलीसारखा नाजूकपणा असा काहीच नव्हता. माझं चालणं देखील पुरुषासारखंच होतं आणि म्हणूनच नवरी बनून देखील सर्वांचे टोमणे मला ऐकायला मिळत होते. लग्नाला उपस्थित असलेल्या सर्व पाहुण्यांचं माझ्याबद्दल काय मत आहे ते मला चांगलंच माहीत होतं. माझ्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या होत्या. काहीच वेळात पंडित आले आणि लग्नाचे फेरे सुरू झाले. मग निरोपाची वेळ आली. वडिलांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि माझ्या नवऱ्याच्या चांगल्या किंवा वाईट परिस्थितीत त्याला साथ देण्याचा सल्ला दिला. वडिलांनी दिलेला सल्ला मी माझ्या पदराशी बांधून प्रीतमच्या घरी आले. ते एक छोटंसं पण अतिशय सुंदर घर होतं. ते माझ्यासाठी खूप सुंदर सजवलं गेलं होतं. सर्व पाहुणे आणि मित्रांचा निरोप घेतल्यानंतर प्रीतम उशिराच खोलीत आला. मी स्वतःला सावरत लाजण्याचा प्रयत्न करू लागले, पण लाजण्यापेक्षा मी खूप घाबरले होते. मला माहिती नव्हतं प्रीतम या नात्याने खुश आहे की नाही, कारण प्रत्येक मुलाची इच्छा असते की त्याची भावी पत्नी खूप सुंदर आणि नाजूक असावी, पण मी तशी अजिबातच नव्हते आणि याच गोष्टीची मला काळजी वाटत होती. माहीत नाही मी माझ्या नवऱ्याच्या हृदयात स्थान निर्माण करू शकेल की नाही. लग्नाच्या रात्री माणसाच्या मनात ज्या इच्छा असतात त्या माझ्या मनात अजिबात नव्हत्या. मी फक्त देवाजवळ हीच प्रार्थना करत होते की माझ्या नवऱ्याने मला माझ्या जाड पुरुषी शरीरासह स्वीकार करावा. माहीत नाही त्याच्या बहिणीने काय विचार करून मला त्याच्यासाठी निवडलं होतं.
प्रितम माझ्याजवळ येऊन बसले तेव्हा पहिल्यांदा मी त्यांच्याकडे लक्षपूर्वक पाहिलं. तेव्हा त्यांचा चेहरा खूपच आकर्षक होता. त्यांचे सरळ नाक, तपकिरी डोळे त्यांच्या सौंदर्यात भर घालत होते. अचानक मला त्याच्यापुढे माझा खूप कमीपणा वाटू लागला. थोडा वेळ माझ्यासमोर बसून ते मला शांतपणे पाहू लागले आणि मग खिशातून एक छोटा मखमली बॉक्स काढून माझ्या हातावर ठेवला. त्याच्या बोटात सोन्याची अंगठी चमकत होती. प्रितम माझ्याशी जास्त बोलले नव्हते, पण त्यांनी आनंदाने मला माझा हक्क दिला होता आणि या गोष्टीतच मला समाधान होते. प्रीतमसोबत येणारे तीन दिवस खूप आनंदात गेले होते. पण जेव्हा लग्नाचा सगळा गोंधळ संपला आणि प्रीतमची बहीण पुन्हा सासरी गेली तर त्या रात्री एक विचित्र गोष्ट घडली आणि याच गोष्टीचे मला आश्चर्य वाटले. मी खूप अस्वस्थ झाले, कारण घरात मी एकटी स्त्री होते. त्यामुळे मी लग्नाच्या दुसऱ्या दिवशीपासूनच घरातील कामं सांभाळायला सुरुवात केली होती. मी रात्रीच्या जेवणाची भांडे घासून माझ्या रूममध्ये परत आले तेव्हा रात्रीचे अकरा वाजले होते. मला पाहताच प्रीतम म्हणाले, मला तुझा एखादा ड्रेस हवा आहे. सुरुवातीला तर मला आश्चर्यच वाटलं की प्रीतमला माझ्या ड्रेसचे काय करायचे आहे. पण नंतर एकही प्रश्न न विचारता मी कपाटातून माझा एक ड्रेस उलटापालटा करून पाहिला आणि ड्रेसला घेऊन ते बाथरूममध्ये गेले. मी आश्चर्यचकित होऊन बेडवर जाऊन विचार करू लागले की प्रीतमला अचानक काय झालं आहे, त्यांना माझ्या ड्रेसची काय गरज पडली. परंतु ते जसे बाथरूममधून बाहेर आले, मला तर फार मोठा आश्चर्याचा धक्काच बसला. माझ्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. माझ्या सुंदर तरुण नवऱ्याने आपल्या अंगात माझा ड्रेस घातला होता आणि त्यानंतर ते आरशासमोर उभे राहून स्वतःला चांगल्या प्रकारे पाहत होते. मी मोठ्या कष्टाने प्रीतमला विचारले, तुम्ही हे बायकांचे कपडे का घातले आहे? प्रीतम रागाने बोलून माझ्याकडे बघत म्हणाले, मी तुला कधी विचारले आहे का तू पुरुषासारखी का दिसतेस? नाही ना, त्यामुळे तू देखील मला जास्त प्रश्न विचारू नकोस आणि शांतपणे झोपी जा. मी काही वेळासाठी टेरेसवर जात आहे आणि खबरदार जर माझा पाठलाग करत टेरेसवर आलीस तर. तू रूमच्या बाहेर पाऊल देखील टाकायचे नाहीस, मी स्वतःहून परत येईल. असं म्हणत माझा नवरा रूमच्या बाहेर निघून गेला. पण एवढ्या रात्री ते माझा ड्रेस घालून टेरेसवर कशासाठी गेले होते? शेवटी हे सर्व काय होते? मी जितका विचार करत होते तेवढेच माझ्या डोक्याने काम करणं बंद केलं होतं. माझ्या मनात विचार आला की प्रीतम नेमकं टेरेसवर जाऊन काय करतात हे पाहावं. पण मग रागाच्या भरात प्रीतमने काही केलं तर असा विचार करून मी घाबरले. म्हणून मी शांतपणे बेडवर पडून लोळू लागले. मी डोळे बंद केल्यावर माझा नवरा माझ्याच कपड्यात समोर दिसत होता आणि मी घाबरून डोळे उघडत होते. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा एका पुरुषाला महिलाच्या कपड्यात पाहिले होते.
माझ्या पुरुषी अस्तित्वाचा फायदा माझ्या नवऱ्याला झाला होता, कारण त्यांना माझा ड्रेस अगदी सहज आला होता. पण तो ड्रेस घालण्यामागचा त्यांचा काय हेतू होता हे मला काही समजत नव्हतं. तीन तास झाले तरी प्रीतम परत आले नव्हते. सकाळ होण्याअगोदरच प्रीतम रूममध्ये परत आले होते. त्यांचं चालणं सांगत होतं की त्यांच्या पाठीत दुखत आहे. ते खूप कष्टाने बाथरूममध्ये गेले आणि कपडे बदलून बेडवर आले. मी शांतपणे प्रीतमला विचारण्याचा प्रयत्न केला की शेवटी ते टेरेसवर कशासाठी गेले होते, पण ते माझ्याकडे रागाने पाहत माझ्याकडे पाठ फिरून झोपी गेले. त्यांच्या अशा वागण्याने माझे मन खूप दुखावले गेले होते. मी त्यांची बायको होते, पण त्यांनी माझ्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं होतं. प्रीतमचं वागणं सांगत होतं की ते कुठल्याच प्रश्नाचे उत्तर देणार नाही आणि मला कधीही सांगणार नाही की ते टेरेसवर असा पेहराव करून कशासाठी जातात. मीच स्वतःला धीर दिला की आत्ताशी लग्नाचा चौथा दिवस आहे, अजून काही दिवस गेले तर प्रीतम माझ्यावर विश्वास ठेवू लागतील आणि स्वतः मला ही गोष्ट सांगेल आणि स्वतःच मला ही गोष्ट सांगेन. पण हा माझा खूप मोठा गैरसमज होता. हे चक्र काही दिवस थांबले नाही आणि प्रीतमनेही मला काही सांगितले नाही. दुसऱ्या दिवशीही ते माझा ड्रेस घालून टेरेसवर गेले होते आणि पहाटेच परत आले. त्यांच्यासाठी चालणे देखील खूप अवघड झाले होते. कमरेवर हात ठेवून ते हळूहळू बाथरूममध्ये गेले होते. असं वाटत होतं त्यांच्या कमरेत खूप दुखत आहे. म्हणून मी घाबरतच त्यांना विचारलं की प्रीतम, तुम्हाला हे काय झालं आहे? तुमची कंबर दुखत आहे का? तुम्ही एवढा वेळ टेरेसवर माझा ड्रेस घालून काय करत असता? प्रीतमने रागानेच माझ्याकडे पाहिले आणि कपाटातून काही पैसे देऊन माझ्या हातात ठेवले आणि म्हणू लागले, मला प्रश्न विचारण्याऐवजी तू तुझं आयुष्य शांतपणे जग. उद्या मार्केटमध्ये जाऊन तुझ्यासाठी काही चांगले कपडे घेऊन ये. आता तुझे कपडे आपल्या दोघांच्याही वापरात राहतील. त्यांची बोलण्याची शैली इतकी धोकादायक होती की मला आणखी काही विचारण्याची हिंमतच झाली नाही. मी ते पाच हजार रुपये माझ्या हातात घेतले आणि गप्प बसले. दिवस झपाट्याने जात होते. रोज रात्री प्रीतमचा हाच नियम झाला होता. ते पहाटेच रूममध्ये येत होते. मी त्यांना काही प्रश्न विचारायचा प्रयत्न केला तर ते माझ्या हातात पैसे ठेवत होते आणि म्हणत होते की मी तुझी प्रत्येक गरज पूर्ण करतो. चांगलं हेच होईल की तू माझ्या प्रकरणात पडू नकोस. त्यामुळे इच्छा नसतानाही मी गप्प बसत होते. मी एक गरीब कुटुंबातील मुलगी होते आणि त्यामुळे जास्त पैसे दिल्यावर मी माझ्या तोंडाला कुलूप लावले होते. पण एक गोष्ट होती की माझे कपडे माझ्यापेक्षा प्रीतमलाच जास्त शोभत होते. दिसायला तेही माझ्यासारखेच उंच आणि रुंद होते, पण त्यांचं नाक खूप सुंदर होतं. तेव्हा ते माझे कपडे घालायचे तेव्हा त्यांची चालसुद्धा एखाद्या मुलीसारखीच वाटायची. मला मात्र पुरुषासारखी लांब पावले टाकून चालायची सवय होती. प्रीतम नेमके रात्रीच्या अंधारातच टेरेसवर काय करतात हे मला माहीत नव्हतं, पण ते दिवसभर खूप धार्मिक असायचे. सगळ्यासोबत खूप छान वागत होते आणि माझ्यावर देखील खूप प्रेम करत होते आणि याच कारणामुळे मी त्यांच्यासोबत खूप आनंदी होते. अशा प्रकारे आमच्या लग्नाला आता एक महिना पूर्ण झाला होता.
या एक महिन्यात मला प्रीतममध्ये वाईट काहीच दिसले नव्हते. त्यांनी मला कुठल्याही प्रकारचा त्रास दिला नव्हता. पैशांची देखील काहीच कमी नव्हती. माझ्या माहेरी जाण्याबाबत देखील मला काहीच निर्बंध नव्हते. फक्त एकच गोष्ट प्रीतमने मला खूप छान समजावून सांगितली होती की मी कोणाच्याही समोर त्यांच्याबद्दल किंवा माझ्याबद्दल बोलू नये. मी प्रीतमची रात्रीची गोष्ट कोणालाही सांगितली नव्हती. जेव्हा माझे आईवडील मला काही प्रश्न विचारायचे तेव्हा मी त्यांना सांगायचे की सर्व काही ठीक आहे, मला माझ्या नवऱ्याची काहीच अडचण नाही. पण दिवसेदिवस प्रीतमच्या पाठीचं दुखणं वाढतच चाललं होतं आणि त्यांना चालणे देखील कठीण झाले होते. अनेकदा झोपल्यानंतरही त्यांना झोपेत वेदना होऊ लागल्या होत्या. एके दिवशी जेव्हा मला वाटले की प्रीतमला उभे राहणे देखील कठीण होत आहे, तेव्हा मी मुद्दामून त्यांना झोपेच्या गोळ्या मिसळलेले दूध दिले, जेणेकरून एक रात्र तरी ते शांतपणे झोपतील. मी विचार केला होता की एक रात्र ते जर टेरेसवर गेले नाही तर कुठलं मोठं संकट येणार आहे. पण मला कुठे माहीत होतं की खरंच संकट येईल, कारण त्या रात्रीचं माझ्यासमोर असं एक मोठं रहस्य उघडकीस आलं. ते माहीत झाल्यावर माझ्या अंगावर काटाच उभा राहिला. त्या रात्री दूध पिल्यानंतर प्रीतम काही वेळेतच गाढ झोपी गेले होते. मी त्यांच्या कमरेला थोडासा बाम लावला, जेणेकरून त्यांच्या वेदना काही प्रमाणात कमी होतील. आणि मग मी विचार करत इकडून तिकडे फेऱ्या मारू लागले. एक प्रश्न मला नेहमीच सतावत होता की प्रीतम माझे कपडे घालून टेरेसवर का जातात? आणि याच प्रश्नाचे उत्तर माहिती करून घेण्यासाठी मी असा एक निर्णय घेतला जो माझ्यासाठी खूपच कठीण सिद्ध झाला होता. मी प्रीतमवर एक नजर टाकली आणि खोलीचा दरवाजा बंद करून गच्चीवर जाणाऱ्या पायऱ्या चढू लागले. बरेच दिवस मी अस्वस्थ जगणे जगत होते आणि मला वाटत होतं की कदाचित आज रात्री मला माझ्या प्रश्नांची सगळे उत्तरे मिळतील. पण जशी मी टेरेसवर पोहोचले तर समोरचे दृश्य पाहून माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. मी विचार देखील केला नव्हता की माझा नवरा माझ्यापासून लपून निम्म्या रात्री टेरेसवर हे सर्व करत असतील. मला माझ्या पायावर उभे राहणे देखील कठीण होते. मला असे वाटत होते की सारे जग माझ्यावर हसत आहे आणि माझी चेष्टा करत आहे. मी असली कसली बायको होते की लग्नाच्या एक महिन्यानंतरही मी माझ्या नवऱ्याच्या एवढ्या मोठ्या रहस्यापासून अनभिज्ञ होते. मला माझ्या ह्या मूर्खपणावर पश्चाताप येत होता. मी टेरेसवर गेले त्या अगोदरच तिथे कोणीतरी उपस्थित होते. तो जो कोणी होता तो अंधारात मला प्रीतमच समजत होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो माणूस देखील मुलीसारख्या कपड्यातच होता. मला पाहताच तो रागाने म्हणू लागला, अरे प्रीतम, किती वेळ लावलास? तिथे पार्टी सुरू झाली असेल. तुला माहीत आहे ना आपल्याजवळ किती कमी वेळ असतो, आणि तू आहेस तो इतक्या उशिराने टेरेसवर आला आहेस. जेव्हापासून तुझं लग्न झालं आहे तुला तुझ्या बायकोपासून वेळच मिळत नाही. मी आश्चर्याने त्या माणसाचं बोलणं ऐकत होते. तो खूप सुंदर स्त्री दिसत होती.
पण मला माहिती होतं की ती स्त्री नसून पुरुष आहे. त्याने पटकन माझा हात पकडला, मला बरोबर घेऊन पुढे जाऊ लागला. तो चांगल्या प्रकारे टेरेसवरून एका मागून एक उड्या मारत होता. मी खूप मुश्किलीने त्याच्यासोबत चालत होते. माझ्या हाताची ठेवण अशी होती की मी प्रीतम नसून काजल आहे हे त्याला कळालेच नाही. त्याच्यासोबत तो जे काही बोलला होता ते ऐकून तर माझ्या अंगावर काटाच उभा राहिला. प्रीतम, आज सगळ्या मुलींना मिळून समोर जायचे आहे. खूप दिवस झाले आपण असे गुपचूप काम करतोय. एकसोबतच आपण सर्व मुलींना आपल्या नवीन ठिकाणी घेऊन जाऊ. तुझ्या आणि माझ्याशिवाय हे कोणालाच माहीत नाही. त्यामुळे आपण आपले काम पूर्णपणे सुरक्षितपणे करू शकतो. बोलता बोलता त्या व्यक्तीने टेरेसवरून एक उंच उडी मारली. मी अजिबात एवढ्या मोठ्या भिंतीवरून उडी मारू शकत नव्हते, म्हणून मी पाठीमागेच थांबले. मी अशीच थांबल्यावर तो धक्क्यानेच मागे माझ्याजवळ परत आला आणि हात धरला आणि तेव्हाच त्याची नजर माझ्या चेहऱ्यावर पडताच तो बोलता बोलताच थांबला. दूर रस्त्यावरच्या लाईट माझ्या चेहऱ्यावर चमकत होत्या. मला पाहून त्याला धक्काच बसला. क्षणार्धात त्याने माझा हात सोडून दिला आणि म्हणू लागला, वहिनी तुम्ही तुम्ही इथे काय करत आहे आणि प्रीतम कुठे आहे? मी त्याला विचारलं, मला पहिले तू सांग हे सर्व काय आहे आणि तू कुठल्या मुलीबाबत बोलत आहे? तू प्रीतमचा मित्र आहे ना? तुम्ही दोघं मिळून मुलीसोबत काहीतरी चुकीचं करता ना? तुम्हाला थोडी देखील लाज वाटत नाही का? प्रीतम तर खूप सभ्य दिसतात, ते सुद्धा तुझ्याबरोबर मुलींसोबत? माझा आवाज दबला गेला होता. मी त्याला कसं काय विचारू शकत होते की माझा नवरा माझी कशी फसवणूक करतो? माझं बोलणं ऐकून प्रीतमच्या मित्राने मान हलवतच नकार दिला आणि म्हणाला, नाही वहिनी, तुम्ही चुकीचं समजत आहात, असं काहीच नाही. खरं तर गोष्ट काही वेगळीच आहे. मी रागात म्हणाले, जे काही असेल ते मला खरं खरं सांगा, नाहीतर मी सगळ्या जगाला ओरडून सांगेन की तू आणि तुझा मित्र मुलीसोबत चुकीचं काम करता. तुम्ही मुलींना दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाता आणि माहीत नाही त्यांच्यासोबत काय चुकीचं करता. प्रीतमचा मित्र मला परत टेरेसवर घेऊन आला आणि तिथे बसवलं आणि सांगू लागला की मी आणि प्रीतम गुप्त पोलीस अधिकारी आहे आणि आम्ही असे काही ऑपरेशन करतो की ते जगाच्या नजरेतून लपून केले जाते. तो सांगू लागला की ज्या मुली दुसऱ्या शहरातून आपल्या शहरातील हॉटेलमध्ये येतात तिथे त्यांना बेकायदेशीरपणे वैश्यागृहात पाठवले जाते, त्यांना रोज रात्री विकले जाते आणि त्या मुलींना अशा ठिकाणी वाईटरित्या जबरदस्ती आणि असहाय्यपणे स्वतःला विकण्यास भाग पाडले जाते, कारण त्यांना खूप प्रकारे ब्लॅकमेल केलं जातं. प्रीतमचा मित्र सांगू लागला की या कामात मोठमोठ्या अधिकाऱ्यांचा, नेत्यांचा हात आहे आणि त्यामुळेच हे ऑपरेशन गुप्तपणे केलं जातं, जेणेकरून अशा अनेक मुलींना मदत केली जाईल. बरेच दिवसापासून प्रीतम आणि मी एक एक करून मुलींना तिथून बाहेर काढून इतर ठिकाणी नेऊन त्यांचे रक्षण करत होतो. आता मात्र अत्याचार करणाऱ्यांचा आवेश वाढल्याने आज रात्री आम्हाला सर्वच मुलींना तिथून फरार करायचे होते आणि त्यानंतर आम्हाला तो सर्व डेटा ताब्यात घ्यायचा होता, ज्याद्वारे त्या मुलींना ब्लॅकमेल केलं जात होतं.
त्यांचे बोलणे ऐकून मला तर धक्काच बसला होता. तो म्हणू लागला की प्रीतमच्या बहिणीला तुम्ही आवडला होतात, कारण तुम्ही उंचापुऱ्या आणि दुहेरी हाडाच्या होत्या आणि प्रीतमसारख्या माणसाला तुमच्यासारखीच पत्नी योग्य होती, जेणेकरून कुठल्याही कठीण काळात तुम्ही कमजोर पडू नये आणि प्रीतमचा आधार म्हणून उभ्या राहू शकतात, कारण आमच्या कुटुंबाला नेहमीच धोका असतो. तो सांगू लागला की दोन वर्षापूर्वी एका ऑपरेशनमध्ये प्रीतमच्या कमरेला गोळी लागली होती. या कारणास्तव जेव्हा आम्ही खूप मेहनत करतो तेव्हा प्रीतमची पुन्हा पाठ दुखणे सुरू होते. परंतु प्रीतम आपल्या कर्तव्यापासून मागे हटत नाही आणि तो त्या सर्व मुलींना स्वतंत्र करण्याचा प्रयत्न करत आहे. प्रीतमची हकीकत ऐकल्यावर मी थक्क झाले. मी माझ्या नवऱ्याबद्दल काय विचार करत होते, पण माझा नवरा चांगल्या कामासाठी हे करत होता. नकळत मी त्यांना झोपेच्या गोळ्या दिल्या होत्या आणि त्यामुळे त्यांचे दिवसभराचे सर्व प्लॅन उद्ध्वस्त झाले होते. मला आता स्वतःचीच लाज वाटत होती. सकाळी उशिरा प्रीतमला जाग आल्यावर मी हात जोडून त्यांच्याकडे रडत रडत माझ्या चुकीबद्दल माफी मागितली आणि त्यांना सांगितलं की मला त्यांचे सत्य कळाले आहे. प्रीतमने मला मोठ्या मनाने माफ केलं आणि मिठी मारली आणि म्हणाले, यात तुझी काहीच चूक नाही. खरं तर माझं काम असं होतं की त्यामुळे मला माझं सत्य लपून ठेवावं लागलं. आता तुला सत्य माहीत आहे तर मला आशा आहे की तू नेहमी माझ्या पाठीशी असशील. मी प्रीतमला वचन दिलं की मी प्रत्येक पावलात तुमच्यासोबत असेल. आणि मग येणाऱ्या काळात प्रीतमने त्या मुलींना मुक्त केलंच, पण त्यांचा सर्व डेटाही ताब्यात घेतला, जे मुलींच्या उद्ध्वस्ततेचं कारण होतं. मी आणि प्रीतम एक सुंदर आयुष्य जगत आहोत. प्रीतम आताही कोणत्या ना कोणत्या मिशनमध्ये व्यस्त असतात, पण आता मला त्याची साथ कशी द्यायची हे चांगलंच माहीत आहे. कधी कधी आपण आपल्या डोळ्यांनी जे पाहतो ते खरं नसतं आणि जे खरं असतं ते आपल्याला दिसत नाही. मला तर असंच वाटत होतं की माझा नवरा काहीतरी बेकायदेशीरपणे काम करत आहे, पण सत्य तर हेच होतं की ते अनेकांच्या जीवनाचा देवदूत बनले होते. मी अशा सर्व पोलिसांना सलाम करते जे जनतेच्या सुरक्षेसाठी व्यस्त असतात. मी तुम्हा सर्वांना हे देखील सांगू इच्छिते की प्रत्येक व्यवसायात चांगले आणि वाईट हे दोन्हीही लोक असतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.